खूप दिवस झाले बाईकबद्दलची अपडेट काही दिलेली नाही आहे, तर खूप साऱ्या गोष्टींमध्ये मी व्यस्त होतो. त्यानंतर आपली काश्मीर ट्रिपसुद्धा झाली आणि आता मी आलो आहे शॉपवरती. तर माझं ॲक्च्युली हेल्मेट शॉपमध्ये होतं आणि आज शेवटचा सोमवार असल्यामुळे शॉप क्लोज असतं. आणि बस मग आजचाच दिवस साधून तुम्हाला बाईक अपडेट देण्यासाठी मी निघालो आहे. सर्व्हिस सेंटरला जायचं आहे, कारण की बाईकबद्दल खूप सारी छोटी छोटी कामं आपल्याला कंप्लीट करायचे. तर चला तर मोटो ब्लॉगमध्ये भेटूया आणि पूर्ण माहिती मी तुम्हाला मोटो ब्लॉगमध्ये सांगतो.
बाईकबद्दलचे अपडेट होईल, राईड्सबद्दलचे अपडेट्स होतील आणि मी सर्व्हिस सेंटरला पण पोहोचेल. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, कसं काय यूट्यूब? मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. निघालो आता दापोडीला सर्व्हिस सेंटरला. अरे यार, काय लाऊड आवाज आहे एक्झॉस्टचा. आणि गाडी पण मला वाटते स्प्लेंडरची कॅफे रेसर बनवली आहे रे. गाडी बघूया आपण. <laughs> हा, जाऊ देतो जरा त्याला, मग बोलतो. ओ भाई साहब, हे काय आहे? म्हणजे सगळे सिग्नल चालू आहेत. सिग्नलनी जर असं केलं तर काय ॲक्सिडेंट का नाही होणार? असो, तर यस, निघालोय आज बाईक अपडेट द्यायला तुम्हाला. तर खूप साऱ्या अपडेट्स आहेत बाईकबद्दल. बाईकमध्ये खूप सारी छोटी छोटी कामं आहेत, जास्त नाही पण आहेत 3-4. हे जे काय हॅझर्ड फ्लॅशर आपण लावलं आहे, जे की लॉंग राईडसाठी मला कामात पडतं, ते माझं बंद पडलं आहे. म्हणजे इंडिकेटर्स चालू आहेत आपले दोन्हीसुद्धा. त्यानंतर फक्त हे हेझार्ड बंद पडले. आणि यस, बाईकचं सगळ्यात मोठं काम म्हणजे चेन स्प्रॉकेट. तर बाईकची जे चेन स्प्रॉकेट आहे ते संपूर्ण आपल्याला चेंज करायचं आहे, कारण की मागे एकदा मी जेव्हा चेन क्लीन करत होतो ना, तेव्हा माझ्याकडनं चुकून तो ब्रश आहे ना अडकला होता आणि त्यामुळे चेन स्लिप झालेली आहे. स्लिप म्हणजे चेन आउट झाली आहे आणि त्याच्यामुळे इतका आवाज येतोय ना चेनचा की काय सांगू. आणि मी तसंच चालवतोय कित्येक दिवस झाले, कारण कुठे लॉंग राईड झालं नाही, शॉर्ट राईडसुद्धा माझी झाली नाही. एवढे मी दोन्ही टायरसुद्धा चेंज केले तरीसुद्धा एकही राईड माझ्याकडून झाली नाही. ॲक्च्युली विषयच तसा होता, कारण की मध्ये दिवाळी आली आणि दिवाळीमध्ये शॉपमधून मला निघता येत नाही आणि त्यानंतर माझं लग्न होतं. <laughs> येस, तर त्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर मी काश्मीरला गेलो, काश्मीर ट्रिप झाली. बाय the way, आपले काश्मीरचे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटले? आवडलेच, व्ह्यूजवरून तरी कळते की नक्कीच तुम्हाला व्लॉग्स आवडलेत आणि असेच व्लॉग्स मी देण्याचे तुम्हाला प्रयत्न करत राहीन.
येस यार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या अपकमिंग राईड्सबद्दल सुद्धा अपडेट देणार आहे. आत्ता सध्या आपण सर्व्हिस सेंटरला पोहोचूया आणि बाईकबद्दल अपडेट घेऊया. संपूर्ण बाईकची कंडिशन आहे, अजिबात वॉश केलेली नाही आहे गाडी. संपूर्ण बघताय का, चेन आऊट असल्यामुळे ना जेवढं काही ल्यूब मी मारतोय ना ते संपूर्ण सगळं पसरतं आहे. त्यानंतर हे जे काय आहे आपलं मडगाड, हे सुद्धा माझं लूज झालं आहे. ॲक्च्युली दोन्ही नट्स पडलेत. मी 2-3 वेळा हे पुन्हा इथे नट बोल्ट्स लावलेत, पण ॲक्च्युली या साईडचा जो आहे तो स्लिप झालेला आहे, त्यामुळे इथे बसत नाही आहे आणि व्हायब्रेशनमुळे हा पण पडतोय आणि हे सारखं सारखं निघते. तर या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करण्यासाठी आज सर्व्हिस सेंटरला निघालो आहे. भरपूर घाण झालेली आहे बाईक, <laughs> वॉश अजिबात केली नाही. एकदा पाणी मारलं होतं मी, काही लक्ष नाही दिलेलं बाईकवरती 2 ते 3 महिने झाले. चला आज मस्तपैकी एकदम क्लिअर करून टाकूया, टकाटक पोहोचूयात सर्व्हिस सेंटरला. बाईक ॲक्च्युली मी रोज पुसतसुद्धा नाही, कारण की सारखं सारखं पुसून आहे ना ते जे काही धूळ आहे त्या धुळीमुळे भरपूर स्क्रॅचेस येतात बाईकवरती आणि स्क्रॅचेस मला नको आहेत बाईकवरती, कारण जितकी बाईक चमकेल तितकं मनाला असं छान वाटतं. हां, आणि यार हा आरसा का हलतो यार, त्याला टाईट करावं लागेल. बाईकचे प्रॉब्लेम काही संपत नाहीत. हां, तर पेट्रोलसुद्धा कमी आहे बाईकमध्ये, ॲक्च्युली रिझर्ववरती आली आहे, पेट्रोल पण भरून जाऊ. आणि प्राशिषचा कॉल आला होता, कारण मला सर्व्हिस सेंटरवरून घरी परत कोण नेणार, कोणीतरी असावंच सोबत. चला पेट्रोल भरूया, कारण की पेट्रोल नाही आहे. अरे बाई, तर प्राशिष या साईडला होता, त्याचा मला कॉल आला, तर मी त्याला मला घ्यायला बोलवले सर्व्हिस सेंटरला, कारण की सर्व्हिस सेंटरला मी ऑलरेडी काल कॉल केला होता. ॲक्च्युली पार्ट आहे का नाही अवेलेबल ते पण विचारावं लागतं, नाहीतर मग आपण बाईक घेऊन येणार आणि पार्ट अवेलेबल नसणार, फुकट आपला एक दिवस जातो. तर त्यांच्याकडे पार्ट अवेलेबल आहे आणि त्यांनी हे पण सांगितलं की गाड्या जास्त आहेत, त्यामुळे लगेच तर काही काम होणार नाही, बाईक सोडून जावी लागेल आणि संध्याकाळपर्यंत मग बाईक आपल्याला भेटेल. तर तसंही आज मी फ्रीच आहे दिवसभर, कारण आज आपल्या शॉपला सुट्टी असते, शेवटचा सोमवार असल्यामुळे. मग काय, आज बाईकचं काम पूर्ण करायचं आणि उद्यापासून आपल्या कामाला मोकळे.
तर चेन स्प्रॉकेट ना इतक्या दिवसापासून माझ्या डोक्यात फिरत होतं, पण मी चेंज करत नव्हतो. ॲक्च्युली माझ्या डोक्यात आणखीन एक गोष्ट फिरते, बाईक चेंज करावी का? तर ॲडव्हेंचर बाईक खूप डोक्यात आहे आपल्या पहिल्यापासून आणि मला म्हणजे जास्त पहिल्यापासून माझी आवड ॲडव्हेंचर बाईकच होती. ही बाईक जेव्हा मी घेतली तेव्हा माझी अजिबात ताकद नव्हती की मी ती बाईक अफोर्ड करू शकेल, म्हणजे करू शकलो असतो मी, पण कसं आहे ना की उगाच हाताने बोजा वाढून घेण्यात काही अर्थ नाही आहे. आणि कसं आहे, मी याच्या आधी जी बाईक चालवत होतो ती 125 cc होती आणि 125 cc नंतर डायरेक्ट तुम्ही 400 cc bike जेव्हा चालवता ना तेव्हा अचानक तुमच्यावरती ती रिस्पॉन्सिबिलिटी येते की म्हणजे CC वाढतं, त्यानंतर पॉवर वाढते, इंजिनची पॉवर वाढते, टॉर्क वाढतो आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे आपण असं हलवून जातो आणि आपल्याला कळत नाही की नेमकं ह्या सगळ्या गोष्टी हँडल कशा करायच्या. त्यामुळे मी त्या बाईकसाठी गेलो नाही ॲडव्हेंचर आणि मी 200 cc बाईकच घेतली. आणि आत्ता मी 200 cc बाईकवरनं 400 ccला अपडेट करू शकतो, अपग्रेड करू शकतो. तर यस, हिमालयन वगैरे अशा आपल्या 2-4 बाईक्स आहेत त्या माझ्या डोक्यात आहे. ठीक आहे, आपण त्या सगळ्या गोष्टी बोलूया. आता सध्या तर मी पोहोचलो आहे सर्व्हिस सेंटरला. अरे यार, इतक्या गाड्या, चल डायरेक्ट आता चला बघतो मी किती वेळ लागणार आहे.
20 minutes later.
Bike तर दिली आणि प्राशेतला यायला वेळ आहे, तर मग काय करायचं एवढा वेळ, तर नाश्ता करूया असं वाटेल. आणि आज काही उपवास नाही आहे, पण जस्ट वाटलं म्हणून साबुदाणा वडा.
Just then. One eternity later.
एक भाऊ आणि संध्याकाळी आता दुसरा भाऊ, म्हणजे मी कधी फ्रीच राहू शकत नाही आणि कधी असं होऊ शकत नाही की माझ्यासाठी कोणी अवेलेबल नसेल. मी सगळ्यांसाठी अवेलेबल असतो आणि माझ्यासाठी सगळेजण अवेलेबल असतात. तर यस, श्रीकांत आला आहे आणि हीच ती बाईक, याचीसुद्धा डिलिव्हरी आपण दसऱ्याला घेतली होती 2 वर्षापूर्वी. तुम्ही 2 का 1.5 वर्षापूर्वी, I think 1.5 वर्ष झाले असतील. तर 1.5 वर्षापूर्वी याची डिलिव्हरीसुद्धा आपण घेतली होती. मिटिऑर 350. यस, मगाशी मी तुम्हाला बोलत होतो की मला ॲडव्हेंचर बाईक्स आवडतात. ॲक्च्युली ही ॲडव्हेंचरमध्ये नाही, पण रॉयल एनफिल्डची फिलिंग, म्हणजे रॉयल एनफिल्डची बाईक आहे म्हटल्यावरती आपल्याला हिमालयनची फिलिंग थोडी थोडीसुद्धा ही देते.
मागाशी मी तुम्हाला तेच बोलत होतो की हिमालयन 450 आपल्याला घ्यायची माझ्या डोक्यात चालू आहे. तर असो, ते सगळं नंतर बोलूया. तर आता फायनली 6 वाजत आलेत, अजून तरी मला शोरूममधनं फोन आलेला नाही आहे सर्व्हिस सेंटरमधनं, पण मी स्वतःच निघालो आहे, कारण त्याच्या आधी मी स्वतःच फोन करून त्यांना विचारलं की झाली की नाही बाईक. तर येस, आता बाईक झाली असेल I hope, म्हणून मी निघालो आहे 6 वाजता, कारण की तसंही 6:30 वाजेपर्यंत त्यांचा टायमिंग आहेच. तर जाऊया, तेवढंच आपल्यासमोर थोडंफार काम होईल आपल्या बाईकचं, बघता तरी येईल की बाबा नेमकं इंटरनल काय प्रॉब्लेम तर नाही येत ना आपल्या बाईकला. चला मी जरा सर्व्हिस सेंटरला पोचतो, कारण की कसं आहे कंटिन्यू माझी बाईक चालवून या बाईकला चालवताना जरा थोडं मला हे होते आणि व्लॉग बनवता बनवता मी पूर्ण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आहे. चला मी आता पोचतो सर्व्हिस सेंटरला.
आणि फायनली सर्व्हिस सेंटरला पोचलो आहे आणि आपली बाईक झालेली आहे, पण वॉशिंग करायची बाकी आहे. मला वाटलंच होतं वॉशिंग राहणार, तर यस वॉशिंग झाली की निघूयात. आणि संपूर्ण काम काय काय झालंय ते तुम्हाला मी मोटो ब्लॉगमध्ये सांगतो.
फायनली बाईक पूर्ण रेडी झाली आहे, चमकली ना. तर माझ्याकडं AMC card होतं, तर त्यामध्ये मला फ्री वॉटर सर्व्हिसिंग होती. त्यानंतर जे काही पार्ट आणि लेबर चार्जेस होते त्या याच्यावरती सुद्धा मला डिस्काउंट भेटला आहे. तर अच्छा खासा खर्चा हो चुका है भाई अपना. हां, आणि फायनली चला निघूयात आता, कारण की घरीसुद्धा काम आहेत. अरे यार काय यांनी सगळी लाईट चालू करून ठेवली, सगळं चेक करून घेतो एकदा. हे काय, हे काय झालं, निघालो होतो आणि आत्ता हा नवीन प्रॉब्लेम. तर हे इंडिकेटरचं जे साईन आहे ना स्पीडोमीटरमध्ये ते बंदच होत नाही आहे. आता मी ट्राय करतो आहे, ते फ्लिप पण नाही होते, फ्लिक पण नाही करत आहे आणि बंद पण नाही होते, काहीच नाही होते, ते आहे तसंच चालू राहत नाही. चालू बंद करून बघितलं तरी पण.
आणि यार जे व्हायचं नव्हतं तेच झालं. इथे कदाचित माझा गोप्रोला माईक जॉईन करायचा राहून गेला, त्यामुळे इथे थोडा आवाज खरखरीत येत होता, त्यामुळे मी आता व्हॉइस ओव्हर करतोय. तर इथे मी असं बोलत होतो की आत्ताच वॉशिंग केली होती, त्यामुळे पाण्यामुळे कदाचित ते इंडिकेटरचं जे साईन आहे ते तसंच होतं. असो, ते होऊन जाईल नीट.
आणि नेक्स्ट असं बोलत होतो की यार या बाईकला मी एवढा खर्च करतोय, तर या मेंटेनन्स कॉस्टमध्ये मी एखादी सुपर bike नाही म्हणता येणार, पण एखादी 400 सीसीची बाईकसुद्धा मी अफोर्ड करू शकतो, कारण त्या बाईकला मेंटेनन्सचा खर्चसुद्धा तेवढाच येईल. आणि याच पैशामध्ये मी म्हणजे एवढ्या पैशामध्ये मी फोर व्हीलरसुद्धा मेंटेन करू शकतो. तर ठीक आहे, असा सगळा मी विचार करत होतो आणि हे सगळं मी बोलत होतो. असो, तर आता संध्याकाळ झाली आहे, 6 वाजत आलेत आणि मला थोडी कामं पण आहेत. सो आपण नेक्स्ट डे भेटूया.
तुमच्यासाठी जस्ट एक सेकंदाचं ट्रान्झिशन होतं, पण माझ्यासाठी हा दुसरा दिवस आहे. आणि असं काल रात्री तसाही अंधार पडला होता, त्यामुळे मग मी तुम्हाला डायरेक्ट म्हटलं की मी तुमच्याशी उद्या बोलतो. तर जे काही प्रॉब्लेम्स बाईकमध्ये आले होते ते सगळे आता क्लिअर झालेले आहेत. बाईक एकदम मक्खन चालते आहे. आणि जे चेन स्प्रॉकेट मी चेंज केले ते मला पडले अराऊंड, म्हणजे त्याची किंमत आहे त्या पार्टची 3338 रुपये आणि त्यावरती त्यांनी लेबर चार्ज घेतलेत की 350 रुपये त्यांनी लेबर चार्जेस लावलेत. पण यार एवढे सगळे पैसे घेऊन त्यांनी ल्यूबच नाही मारलं यार चेनवरती. म्हणजे काय ना फायदा की आपण सर्व्हिस सेंटरला जाऊन एवढे पैसे देऊनसुद्धा पूर्ण सर्व्हिस भेटत नाही. आता एवढ्या छोट्या गोष्टीसाठी मला पुन्हा सर्व्हिस सेंटरला जाण्यात काही अर्थ वाटत नाही आहे. तर आता शॉपवरती माझ्याकडे माझा चेन स्प्रे आहे, तोच मी मारेल, कारण छोट्याशा गोष्टीसाठी पुन्हा सर्व्हिस सेंटरला जाणं जाऊ द्या. नेक्स्ट टाईम कधी गेल्यावरती त्यांना बोलू किंवा त्यांचा फीडबॅकसाठी फोन येतोच, त्यामध्ये सुद्धा बोलता येईलच. आणि बाय the way bike एकदम चमचम चमकते आहे, कारण की वॉटर सर्व्हिसिंगसुद्धा झालेली आहे. आणि जो इंडिकेटरचा प्रॉब्लेम आला होता काल तो सुद्धा गेलेला आहे. मे बी तो पाण्यामुळे आला असेल वॉशिंग केल्यानंतर. तर आता सगळं काही एकदम व्यवस्थित चालते. ठीक आहे, ऑन रोड नको असं काही चेक करायला, मागचे सगळे हे होतील की बाबा हा इंडिकेटर काय देतो इकडचं तिकडचं. आणि आता सकाळी सकाळी मी निघालो शॉपवरती, वाजलेत 9. ठीक आहे मित्रांनो, तर हे सगळं होतं बाईक रिलेटेड अपडेट्स. आणि राईडबद्दलच्या अपडेट सांगायचं झालं तर आत्ता आपली मार्च महिन्यामध्ये होळी येते आणि संपूर्ण भारतामध्ये एकाच ठिकाणी होळी इतक्या धूमधडाक्यात तब्बल 9 दिवस साजरी केली जाते. तर माझी अशी इच्छा होती की यावेळेस वृंदावनला जावं होळी खेळायला. खूप मोठ्या प्रमाणात तिथं भारतातून लोक येत असतात होळी खेळायसाठी. 9 दिवस तब्बल तिथं होळी खेळली जाते. त्यानंतर काशीला सुद्धा छान प्रकारे होळी सेलिब्रेट केली जाते. तर काशीला तर आता जाऊ शकत नाही, बनारसला वगैरे, काशी बनारस एकच. तर मथुरेला माझा जायचा प्लॅन आहे. इथून अराउंड 1200 किलोमीटर वन साईड येत आहे, म्हणजे 1200 आणि 1200 2400 2500 किलोमीटर आपलं जाऊन येऊन होईल. बघूयात, होप सो आपली ही लॉंग राईड होते का.
यार, माझ्या या शॉपच्या रूटवरती ना इतके सिग्नल आहेत ना, जो मागचा ब्रिज उतरला ना त्याच्यानंतर एवढे ब्रिज, एवढे सिग्नल आहेत. या चौका सिग्नल आहे, पुढच्या चौका सिग्नल आहे, त्याच्यानंतर अजून एक सिग्नल आहे. मला शॉपमध्ये जाईपर्यंत 3 सिग्नल लागतात. असो.